आलोय आता.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी.
आरती झाली, प्रवचन झालं, आम्ही दोघे आलो होतो. पाटील काय आले नाहीत आज. असं चालू आहे बघा, ओलांडा चालू आहे, ओलांडा.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
थांबले तिकडं असे.
सद्गुरु श्रीपदवल्लभ दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दत्त दिगंबरा श्रीपदवल्लभ दिगंबरा
दिगंबरा दत्त दिगंबर श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
श्रीपदवल्लभ दिगंबरा
वल्लभ दिगंबरा.
श्रीपदवल्लभ दिगंबरा.
चाललंय त्यांचं पालखी.
वल्लभ श्री गुरुदेव दत्त श्रीपाद वल्लभ श्री गुरुदेव दत्त स्वामी नरसिंह सरस्वती महाराज की जय.
4-5 दिवस झालं ऊन नाही लागत, रात्री पण गार लागत.
श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
थंडी वाजते.
सद्गुरु शंकर बाबा महाराज की जय.
रात्री आम्ही तर कंबल घेऊन झोपलो, लय गार लागत.
गुरुदेव दत्त.
छान वाटतं, बरं वाटतं.
श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा श्रीपाद.
पंगत बसली बघा, पंगत बसली.
राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे राम हरे राम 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 हरे हरे हरे.
वाढण्याची सेवा करतोय बघा. काय वाचत नाही का? भजन कर भजन. घेतला, थांबलोय इथं आम्ही आता.
निलेश मांडळे,
दादा आमचा प्रसाद घ्यायचा राहिलाय, जायचंय आम्हाला.
माईक आवाजाकडे लक्ष द्या.
दादा थांबलाय म्हणून आम्ही पण थांबलोय.
ज्यांच्या वस्तू रोडकर आहेत त्यांची नावं घेतोय मी.
लाईन बघा केवढी लागली.
आशा भोंडवे का? आशा भोंडवे,
बघायची कामं चालल्यात. काय पटत सांगा. बोलावं, माझा भाऊ आहे, भाऊ भाऊ आहे माझा तानाजीराव भोसले, भोसले, भोसले. बोलायचा पत्ते आहे का त्यांचा? नुसता मोबाईल मध्ये बंद. आणि काय म्हणाय गेलं की बहीण बी मोबाईल बघती. <laughs> काय करायचं सांगा, लय अवघड परिस्थिती आहे. मोबाईलने लय वाईट केले सगळ्या. माणसं तोडली माणसापासून. काही बाची कुठे गेली? इकडे का बाची?
आईस्क्रीम दे.
काय दे? ही पोरगी एक सुट्ट्या लागल्यापासून मला येड लावले बाई या पोरे. नुसता पैसा मागती, नुसता पैसा मागती. कसं करावं, लय वैताग आलाय. मग काय म्हणले दत्त महाराज?
दत्त महाराज म्हणले पाया पडा.
आवाज बंद कर. काय म्हणले?
पाया पडा.
पाया पडा म्हणले. कोणाच्या?
आमच्या.
तुमच्या? आणि इकडे तुमच्या पाया पडत.
तिकडं. नका.
तर तो पण आलता तीर्थावर. मग तीर्थावर दर्शन वगैरे घेतलं, प्रसाद घेतला आणि तो इथं आला. आम्ही पण आलो. स्वातीताई गावातच थांबली, तिला थोडं मंडई घ्यायची होती म्हणून थांबली. येऊन बराच वेळ झाला. म्हणलं थोडासा व्हिडिओ काढावा, भैया आलाय तर. प्रूफ तुम्हाला भाऊ आहे नाही म्हणता मला, म्हणून म्हणलं माझा भाऊ आहे, मला भाऊ आहे. तुम्ही म्हणता ना कमेंट करून आई बापाला तू सांभाळते, तुझा भाऊ कुठे आहे? हा माझा भाऊ आहे. <laughs> हा भाऊजाई पण दाखवल तुम्हाला कधीतरी.
त्या दिवशी दाखवायची होती ना.
नाही ना, त्या दिवशी नाही ना, ती चुकून आलती आमच्या घरी कशी तरी, मग परत दाखवल्यावर परत आलीच नसती.